कहाणी शनिवारची मारुतीची. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक सून होती, एक मुलगा होता. मुलगा प्रवासाला गेला होता. सासू सासरे देवाला जात असत, भिक्षा मागून धान्य आणीत असत. सून घरात स्वयंपाक करून ठेवीत असे, सासू सासऱ्यांना वाढीत असे. असं होता होता श्रावण मासाचा संपत शनिवार आला. तसं संपत शनिवारी एक मुलगा आला, म्हणाला, बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. तर ती म्हणाली, बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? तर तो म्हणाला, माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेवू घाल, माखू घाल. तर हिनं घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घालून जेवू घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला, गोठाभर गुरं झाली, धान्याच्या कोठ्या भरल्या, दासी भटकींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून आली तो घर काही ओळखेना. हा वाडा कोणाचा? सून दारात आरती घेऊन पुढं आली. मामांजी, सासूबाई इकडे या. अगं तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तिनं प्रत्येक शनिवारची सर्व हकीकत सांगितली. चौथे शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले, असं म्हणून त्यांना आरती केली. सर्वजण घरात गेली. त्यांना जसा मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण.